Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काँग्रेसच सर्वसमावेशक विकासाची हमी, लिंगायत समाजाने काँग्रेसला साथ द्यावी, किरण बिजरगी यांचे आवाहन. जत नगरपंचायत निवडणुकीची हवा जोर धरत असताना विविध समाज घटकांकडून उमेदवारांबाबत समर्थनाची चळवळ सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर लिंगायत समाजाचे नेते किरण बिजरगी यांनी समाजातर्फे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला मतदान करण्याचे आवाहन करत निवडणुकीत महत्त्वाचे वक्तव्य केले आहे. बिजरगी म्हणाले, भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या बाबतीत लिंगायत समाजात अचानक ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे, परंतु समाजासाठी त्यांनी केलेले ठोस कार्य दिसत नाही. लिंगायत समाज सुज्ञ, सुशिक्षित, विचारशील आहे. समाज भावनिक नव्हे तर विकासाच्या आधारे निर्णय घेतो. ते पुढे म्हणाले, लिंगायत समाज परंपरेने काँग्रेसच्या विचारधारेशी निगडीत आहे. काँग्रेसने नेहमी सर्व समाजांना सोबत घेत विकासाचा मार्ग अवलंबला आहे. जात, धर्म व न पाहता सर्वांना समान न्याय देणारा पक्ष म्हणजे काँग्रेस. आज जत नगर पंचायतीच्या स्थिर नेतृत्वासाठी काँग्रेसच योग्य पर्याय आहे. नगराध्यक्ष पदाचे काँग्रेस उमेदवार सुजय उर्फ नाना शिंदे आणि त्यांच्या नगरसेवक पॅनलला समर्थन जाहीर करत बिजरगी म्हणाले, सुजय नाना शिंदे हे शहराच्या समस्या जाणणारे, तत्परतेने काम करणारे व स्वच्छ प्रतिमा असलेले नेते आहेत. त्यांच्यासह काँग्रेसचे सर्व नगरसेवक उमेदवार प्रामाणिकपणे जनतेशी निगडीत आणि काम करणारे आहेत. जतच्या सर्वांगीण विकासासाठी ते नेतृत्व अत्यावश्यक आहे. शेवटी त्यांनी सर्व लिंगायत बांधवांना आवाहन केले की काँग्रेसने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुजय उर्फ नाना शिंदे तसेच सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार यांना मतदान करून मोठ्या मताधिक्याने विजयी करा. जतच्या उज्ज्वल भविष्यासाठी काँग्रेसला पाठिंबा द्या. जत शहरात लिंगायत समाजाच्या या भूमिकेची व्यापक चर्चा होत असून निवडणूक समीकरणांवर याचा परिणाम होण्याची दाट शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे.
अशोक बिजरगी. आज दोन हजार पंचवीस जत नगरपालिकेची निवडणूक नगरपालिकेची निवडणूक चालू आहे. नगराध्यक्ष पदाचे लिंगायत समाजाचे उमेदवार भाजपाचे डॉक्टर रवींद्र आळली यांना अचानक नाही काय लिंगायत समाजाची जाग आलेली आहे. समाजाचा नाही का खूप पुळका आलेला आहे. लिंगायत समाज हे हा त्यांचं एकतर लिंगायत समाजाच्या बाबतीत काही कर्तृत्व नाही आहे. आज त्यांनी लिंगायत समाजाला आव्हान करत आहेत की भाजपाला मतदान करा, मला मतदान करा. तर मला एक सांगायचं आहे, लिंगायत समाज हा सुज्ञ आहे, शिक्षित आहे, तरी लिंगायत समाज हा नाही का काँग्रेसच्या विचारधारेशी निगडीत आहे. काँग्रेसची विचारधारा ही सर्व समाजाला घेऊन जाणारी जाणारा पक्ष आहे. तरी सर्व लिंगायत बांधवांना एक आव्हान करत आहे की काँग्रेस पक्षाच्या चिन्हासमोर बटन दाबून उद्या दोन तारखेला बहुमताने निवडून द्यावी, एवढीच मी विनंती करतो. नमस्कार.